दुसरीकडे पंतप्रधान मोदींच्या या महाराष्ट्र दौऱ्यावरून संजय राऊतांनी टीका केली आहे. महायुती लोकसभेच्या 4 जागा सुद्धा जिंकू शकत नाही, त्यामुळे मोदींना वारंवार महाराष्ट्रात प्रचारासाठी यावं लागतंय अशी टीका राऊतांनी केली आहे. तर राऊतांना काळ्या मांजराप्रमाणे आडवं येण्याची सवय असल्याचा टोला नितेश राणेंनी लगावलाय.
येऊ द्या ना, महाराष्ट्रात त्यांना वारंवार यावं लागेल, कारण महाराष्ट्रात सध्याच्या सरकारला किंवा सध्याची त्यांची जी काय तथाकथित महायुती आहे ते लोकसभेच्या 4 जागाही जिंकू शकत नाही. म्हणून मोदींना इथे वारंवार प्रचारासाठी यावं लागतंय. निमित्त विकास कामाच्या उद्घाटनाचं असतं, पण ते प्रचारासाठी येत आहेत, त्यांना प्रचार करू द्या.
मोदीजींचे पायगुण हे महाराष्ट्रासाठी फार शुभ आहेत, म्हणून मोदीजी वारंवार जेवढ्या वेळी महाराष्ट्रामध्ये येतील तेवढंच आमचा महाराष्ट्र एक प्रगतशील राज्य राहील. म्हणून मी परत सांगतो की आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की मोदीजींनी जशी उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक लढवली ना तशी महाराष्ट्रामध्ये पण लढवावी, जेणेकरून आमच्याही राज्यामध्ये मोदीजींचे नेहमी लक्ष राहील. म्हणून ज्याचं स्वागत करायला पाहिजे त्याचं काळ्या मांजरासारखं नेहमी आडवं येणं हे संजय राजाराम राऊतची सवय झालेली आहे.